उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज इथं शेतात मजुरांसाठी बांधण्यात आलेली खोली शेजारच्यानं जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त केल्याची घटना घडली.
याबाबत सपना भाविन रांभिया, राहणार Unity Classic Apartment, railway lines, Solapur यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून विकास श्रीनिवास सोनी, आदित्य सोनी, दोघे राहणार संगमेश्वर पब्लिक स्कूल शेजारी, सात रस्ता, सोलापूर आणि अन्य तीन अनोळखी व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सपना भाविन रांभिया या दिनांक 4 जुलै 2024पासून त्यांची उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथील वडिलोपार्जित जमीन वारसा हक्कानं कसत आहेत. शेतामध्ये काम करण्यासाठी मजुरांसाठी त्यांनी खोली बांधली आहे. यामध्ये मस्जिद नबीलाल शेख आणि बिस्मिल्ला मस्जिद शेख असे दोन मजूर 4 महिन्यांपासून राहत आहेत. मात्र फिर्यादीच्या जमिनी शेजारील जमीन मालक आरोपी विकास सोनी आणि आदित्य सोनी यांच्या सांगण्यावरून त्यांच्या साथीदारांनी फिर्यादीच्या शेतात असलेलं घर जेसीबीच्या साहाय्यानं उखडून टाकलं. यामध्ये फिर्यादीचं 4 ते 5 लाख रुपयांचं नुकसान झालं. फिर्यादी सपना भाविन रांभिया आणि आरोपी विकास सोनी, आदित्य सोनी यांच्यात शेतजमिनीच्या हद्दीवरून वाद सुरू असून भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणीही झाली आहे. त्यावर आरोपींनी हरकत घेऊन शेतजमिनीमध्ये त्यांचा वाटा आहे म्हणून वादविवाद सुरूच ठेवले होते. यावर पोलिसात तक्रारी अर्ज देण्यात आला आहे. याबाबत तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी उत्तर सोलापूर इथं सुनावणी सुरू आहे. तरीही आरोपींनी फिर्यादीच्या घरावर बुलडोझर फिरवला असं फिर्यादीत नमूद आहे. या अगोदरही 17 मार्च रोजी फिर्यादीच्या शेतातील पत्राशेड आणि कंपाऊंडवरील सिमेंट पोल आरोपींनी तोडला आहे. याबाबत त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल आहे. तरीही त्यांनी जेसीबीच्या साहाय्यानं फिर्यादीचं घर जमीनदोस्त केलं असून मजुरांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनानं न्याय द्यावा अशी मागणी मजूर मस्जिद शेख यांनी केली आहे.
दो लड़का आए गाड़ी पर, मोटरसाइकिल पर, आको बहुत देर ठहरे थे उन्होंने, मेरे पास पानी भी पिए उन्होंने और जाको गाड़ी पास ठहरे. जाको फोन लगाओ, जेसीबी बुलाए. जेसीबी बुलाने के बाद जेसीबी आई तो लगे गेट तोड़ दी. गेट तोड़ी तो घर तोड़ी लगे. हमना आजू बाजू नहीं आने दे रहा, इतना घर घरा पेरा रहा था जेसीबी. हाँ, घर वाले को हमारे वो कोपरे को दबाया, मुझे ये कोपरे को दबाया, उन्हें पीछे सामने नहीं आने दे रहा.
हाँ.
मैं क्या बोल रहा हूँ, मालकिन को फोन करे था का तो उन्हें घर तोड़ा भी उन्हें. मालकिन को फोन करे था का 2 मिनट में घर तोड़ा उन्हें. हाँ, पाँच थे, टोटल पाँच थे लोग.
कितने लोग थे?
हमको तो जेसीबी के पास आने देने आड़े हुए तो जेसीबी आंख पर डाल रहा था उन्हें. ऐसा लगे कि हमारी जान बिन मारते क्या क्या ऐसा. इन्हें क्या हमारी जान बिन मारना कहते कि क्या है हमारे ये पुलिस आम्हाला संरक्षण करना है अभी.